ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण गोसाव्याला श्रीकृष्णदर्शन आणि अक्कलकोटातल्या पर्जन्यवृष्टीची कथा ऐकूया. कोणी एक गोसावी प्रामाणिक जटाधारी भाविकतेने यात्रा करत श्री सेतुबंध रामेश्वराचे दर्शन घेऊन तो पायी निघाला. तर त्याला दैववशात जलोदर व्याधी झाली. दिवसेंदिवस रोग वाढला, पोट मोठे झाले, अन्नाला चव लागेना, चालण्याची शक्ती संपली. त्याचे मनात द्वारकेला जाऊन श्रीकृष्ण दर्शन करावे असे होते, पण प्रबल व्याधीमुळे चालणे शक्य होईना. तो हळूहळू चालत गाणगापूरला आला. श्रीचरणांचे दर्शन घेऊन तिथे चार पाच दिवस विश्रांती घेतली. तर कोणीतरी सांगितले, अक्कलकोटच्या परमहंसांचे दर्शन अवश्य घ्यावे. म्हणून मंदगतीने चालत तो अक्कलकोटला पोहोचला. सद्गुरू मुरलीधर मंदिरात नव्या विहिरीच्या काठावर बसले होते. तिथे आला तर प्रभू म्हणाले, त्या गोसाव्याला वाढ द्या, त्याला हाताला धरून आणा. गोसावी श्रीगुरूंच्या पुढे उभा राहिला. तर प्रभू त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, काय हो बैरागी बुवा, तुमची द्वारकेला जायची इच्छा आहे ना? श्रीकृष्णाची सगुण मूर्ती पाहायची आहे ना? तुमची इच्छा पूर्ण होईल. ह्या आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवा. ते ऐकून गोसावी मनात म्हणाला, ईश्वरा वाचून असा कोण अंतरसाक्षी असणार? हे साक्षात विश्वेश्वरच आहेत. तर स्वामी त्याला म्हणाले, आम्ही कोणी का असेना, जा, जाऊन त्या कडुलिंबाची पाने खा. प्रभूंचे वचन ऐकून त्याने लिंबाची पाने खाल्ली, पण कडू लागली म्हणून थुंकली. म्हणाला, महाराज, हे कडू औषध मला नको. तर दयाघन प्रभू हसून म्हणाले, जा, त्या दुसऱ्या फांदीची कोवळी पाने खा, त्यांना कडूपणा नाही. भगवंतांच्या आज्ञेनुसार दुसऱ्या फांदीची पाने खाल्ली तर ती गोड लागली. इतरही लोकांनी खाल्ली, त्यांना पण गोड लागली. ती अमृततुल्य पानं तीन दिवस खाल्ल्यावर गोसाव्याचे पोट एकदम हलके सपाट झाले. व्याधी समूळ नष्ट झाली. स्वप्नात असल्यासारखा चमत्कार घडला. बैराग्याच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्याने स्वामींची खूप स्तुती केली, साष्टांग नमस्कार केला. एक दिवस असाच मेहेंदरगींच्या पांडुरंग सोनाराने चार चार मोती सोन्यात गुंफून ती मनोहर कुंडले स्वामींसाठी आणली.
ती कुंडले घातली, गळ्यात स्फटिक प्रवाळ माळ घातली, अंगाला दिव्य सुगंधी उटी लावली, अष्टगंधाचा टिळा लावून श्रीफल अर्पण करून कर्पूरारती केली. गोसावी हात जोडून उभा होता. एवढ्यात स्वामींच्या जागी श्रीकृष्ण भगवंतांचे चतुर्भुज द्वारकेची ती जशीच्या तशी गोजीरवाणी सावळी लहान मूर्ती दिसू लागली. घनश्याम सुंदर मनोहर श्रीकृष्ण भगवंतांना पाहून पाहणाऱ्यांचे भान हरपले. हजारो कोटी जन्म घेतले तरी जे दर्शन दुर्लभ ते दर्शन बैराग्याच्या निमित्ताने सर्वांना झाले. ती शिलामय मूर्ती पाहून सर्वांनी साष्टांग दंडवत घातले. धूप दीप निरांजन दाखवून प्रभूंची स्तुती केली. तो स्वामी पूर्ववत संन्यासी वेशात प्रगटले. पण एक नवल घडले. कानातली कुंडले दगडी झाली. सुवर्ण मोतिकाचे पाषाण झाले पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. मग ती दगडी कुंडले काढून पुन्हा नवीन सोन्या मोत्याची कुंडले घातली. तो अनुभव सर्वांनी घेतला. गोसाव्याला अखंड भक्तीचे दान देऊन प्रभू त्याच्या हृदयात प्रगट झाले, ते कायमचेच. अधिकार बघून स्वामी महाराज कृपा करत असत. एका वर्षी अक्कलकोट परिसरात पाऊसच पडला नाही. लोकांनी यतिराजांना प्रार्थना केली. महाराज म्हणाले, पर्जन्य सूक्त आणि रेणुका सहस्त्रनाम नित्य पठन करा. चोळाप्पांनी ब्राह्मणांकडून पर्जन्य अनुष्ठान आरंभिले. पुढे दोन तीन दिवसांनी महाराज जेऊरला गेले. तिथे काशी विश्वेश्वराचे लिंग होते. मध्यरात्री त्या देवळात महाराज उतरले. देवळात जाऊन लिंगाबरोबर भाषण केले. बाहेर येताना रागाने म्हणत होते, तुम्ही वृष्टी का करवत नाही? दुसऱ्या दिवशी हंजगरी गावाला गेले. तिथे शिवलिंगस्थानी जाऊन रागाने विचारू लागले, तुम्ही सदाशिव पार्वती दोघेजण पर्जन्यवृष्टी का करत नाही? लोकांनी राहण्याचा आग्रह केला तर म्हणाले, सध्या इथे राहणे नाही. मग वळसंगला गेले. तिथे हजारो लोक जमले होते. त्यांनी सन्मानाने श्रीगुरूंना गावात नेले. तिथेही जगदीश्वर उठून शिवमंदिरात गेले आणि शिव, गौरी, गणेश, हनुमंताला शिव्या देऊ लागले. म्हणाले, तुम्हाला हरभरे पाहिजेत का? मग हरभरे आणून सर्व देवांवर स्वतःच्या हाताने उधळले आणि धर्मशाळेत येऊन बसले. तर इतक्यात प्रचंड वारा सुटला. आकाशात ढग जमा झाले आणि दिवस उगवेपर्यंत धाड धाड पाऊस पडू लागला. सगळीकडे पाणीच पाणी झाले. स्वामीराय जिथे बसले होते ते ठिकाणही जलमय झाले. सर्व लोकांनी जय जयकार केला. श्रीफळ फोडून कापूर आरती नैवेद्य केला. समर्थ कृपेने अक्कलकोट परिसरातील सगळे लोक आनंदले.
आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.